दीपवाहिनीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. कशेडी बोगद्याजवळ दरड कोसळण्याची शक्यता, मदत ग्रुपचे प्रसाद गांधी यांच्या सतर्कतेमुळे टळला अनर्थ. ICS महाविद्यालयामध्ये मुंबई विद्यापीठाचा 57वा युवा महोत्सव उद्घाटन सोहळा संपन्न. या प्रवृत्तीला ठेचून काढा, वैभव खेडेकर यांचं वक्तव्य. यशस्वी शिंदेच्या मारेकऱ्याला शिक्षा द्या, चिपळूण बाजारपेठेत आज कडकडीत बंद. आणि येत्या 14 ऑगस्टला मिळणार लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता. तर मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगद्याजवळ दरड कोसळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी पर्यायी मार्गा रस्ता म्हणून आता तयार करण्यात आलेल्या कशेडी बोगदा या मार्गावरती शुक्रवारी सकाळी डोंगरातून माती कोसळण्याची घटना घडली आहे.
स्लाइड होतोय, स्लाइड होतोय.
या ठिकाणी पुन्हा मोठ्या प्रमाणात माती रस्त्यावर येण्याची शक्यता असल्यामुळे मदत ग्रुपचे प्रसाद गांधी यांनी या महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून या संपूर्ण घटनेची माहिती दिली. या ठिकाणी वरून माती महामार्गावरती घसरत असताना प्रसाद गांधी यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांच्या सतर्कतेमुळे दोन वाहने अपघातग्रस्त होण्यापासून बचावली आहेत. मुंबई गोवा महामार्गावरील नव्यानेच उभारण्यात आलेल्या कशेडी बोगद्याजवळ शुक्रवारी सकाळी डोंगरातून माती खाली रस्त्यावरती कोसळण्याची घटना घडली. यावेळी महामार्गावरून प्रवास करणारे खेड शहरातील सामाजिक कार्यकर्ते आणि मदत ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रसाद गांधी यांच्या हे निदर्शनास आल्यानंतर त्यांनी महामार्गावरून येणाऱ्या दोन कार चालकांना थांबवून सावध करून डोंगरावरून कोसळणाऱ्या मातीपासून होणाऱ्या अपघातातून त्यांना बचावलंय.
स्लाइड होतोय, स्लाइड होतोय.
आणि यानंतर या घटनेची माहिती प्रसाद गांधी यांनी तात्काळ राष्ट्रीय महामार्ग विभागाचे अधिकारी यांना दूरध्वनीद्वारे संपर्क साधून दिली आहे. तरी राष्ट्रीय महामार्ग विभागाने तात्काळ या ठिकाणी आपले कर्मचारी JCB मशीनसह पाठवून या महामार्गाची वाहतूक आता तुर्तास थांबवली आहे.
स्लाइड होतोय, स्लाइड होतोय.
त्यामुळे या महामार्गावरून कशेडी बोगद्याकडे जाणाऱ्या रस्त्यावरील एका बाजूची वाहतूक बंद असल्यामुळे दोन्ही बाजूची वाहतूक एकाच लेनवरती सुरू ठेवण्यात आली आहे. तरी सध्याची परिस्थिती पाहता त्या ठिकाणी मोठी दरड कोसळण्याची शक्यता मदत ग्रुपचे अध्यक्ष प्रसाद गांधी यांनी दीपवाहिनीजवळ दूरध्वनीद्वारे बोलताना दिली आहे.
खेड शहराजवळ भडगाव खोंडे येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या ICS कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात तसेच मदनभाई सुरा इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट महाविद्यालयामध्ये संयुक्तपणे मुंबई विद्यापीठाचा 57वा युवा महोत्सवाचा उद्घाटन सोहळा आज 2 ऑगस्ट रोजी सकाळी 9:30 वाजता खेडचे तहसीलदार सुधीर सोनवणे यांच्या हस्ते उत्साहात पार पडला. या महोत्सवास रत्नागिरी उत्तर विभागातील एकूण 5 तालुक्यातील सुमारे 20 महाविद्यालये सहभागी झाले आहेत. विभागीय स्तरावरती घेतल्या जाणाऱ्या या स्पर्धांमध्ये एकूण 42 प्रकारच्या स्पर्धा होणार असून त्यात नृत्य, नाट्य, संगीत, साहित्य, कला या मुख्य प्रकारांमध्ये विविध स्पर्धा होतील. रत्नागिरी उत्तर विभागातील शेकडो विद्यार्थी या स्पर्धा प्रकारामध्ये सहभागी झाले आहेत. यातील प्रथमचे 3 क्रमांक पटकावणाऱ्या स्पर्धक महाविद्यालयांना मुंबई विद्यापीठात होणाऱ्या विद्यापीठस्तरीय स्पर्धेत निवडले जाणार आहे.
नमस्कार, मी मुंबई विद्यापीठाचा सांस्कृतिक समन्वयक निलेश सावे या महाविद्यालयाचे प्रथमतः अभिनंदन करतो, कारण अतिशय चांगल्या पद्धतीने या युवा महोत्सवाचं नियोजन जे उत्तर रत्नागिरी जिल्ह्यामधील विविध तालुक्यातील जे विद्यार्थी महाविद्यालयातून इकडे स्पर्धेसाठी आलेले आहेत त्यांचं खूप चांगल्या पद्धतीने इकडे नियोजन केलेलं आहे. हे 57वं वर्ष आहे मुंबई विद्यापीठाच्या युवा महोत्सवाचं आणि या युवा महोत्सवातून जवळजवळ 41 कलाप्रकार जे आहेत हे सादर केले जातात, त्याची स्पर्धा होते. ही प्राथमिक फेरी आहे. प्राथमिक फेरीमध्ये आपण जवळजवळ 28 इव्हेंट जे आहेत हे 28 इव्हेंट इकडे आजच्या दिवशी सादर करणार आहोत. सर्व विद्यार्थी तयारीने इकडे आलेले आहेत आणि सांस्कृतिक गोष्टींमध्ये मुंबई विद्यापीठाचा जो वारसा आहे तो खूप मोठा आहे. संपूर्ण भारतामध्ये मुंबई विद्यापीठ हे या सांस्कृतिक स्पर्धेमध्ये खूप प्रगती केलेली आहे, खूप प्रचलित आहे. आणि या कोकणाबद्दल बोलायचं झालं तर कोकणातल्या अनेक विद्यार्थ्यांनी गेली अनेक वर्ष मुंबई विद्यापीठाच्या संघामधनं मुंबई विद्यापीठाला अगदी राष्ट्रीय स्तरावरती नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावरती त्यांचं सादरीकरण केलेलं आहे आणि वाहवा मिळवलेली आहे. आज या युवा महोत्सवातून घडलेले अनेक विद्यार्थी आहेत जे इंडस्ट्रीमध्ये काम करतायत, मग ते कोण प्रोडक्शन मॅनेजर असेल, कोण डायरेक्टर असेल किंवा कोण रायटर असेल, कोण सिंगर असेल किंवा कोण अभिनेता असेल, हे वेगवेगळे त्यांचे जे कलेचे पैलू आहेत हे मांडत आहेत आणि त्यांचा चरितार्थ चाललेला आहे. पण या सगळ्याचं श्रेय हे विद्यार्थी मुंबई विद्यापीठाच्या युवा महोत्सवाला देतात, कारण युवा महोत्सवातून खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होतो आणि आयुष्यासाठी लागणारा जो आत्मविश्वास आहे हा आत्मविश्वास या युवा महोत्सवाच्या माध्यमातून या प्लॅटफॉर्मवरनं मुलांना मिळत असतो. मी सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना पुढे अंतिम फेरीसाठी ते पात्र व्हावे आणि या माझ्या मनापासून शुभेच्छा. आणि पुन्हा एकदा या महाविद्यालयाचं, प्राचार्यांचं, व्यवस्थापन, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी जे अनेक दिवस हा युवा महोत्सव सादर करण्यासाठी झटत आहेत त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
या महोत्सवाच्या उद्घाटन सोहळ्यास मुंबई विद्यापीठाच्या सांस्कृतिक विभागाचे समन्वयक निलेश सावे तसेच सहजीवन शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेश बुटाला, महाविद्यालयाच्या विकास समितीचे चेअरमन ॲडव्होकेट आनंदराव भोसले, सहजीवन शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष MBA महाविद्यालयाचे चेअरमन नंदकुमार गुजराती, ॲडव्होकेट इंद्रजित भोसले, ना बा शेलार महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर गोपीनाथ सारंग आणि मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेसाठी प्राचार्या डॉक्टर अनिता आवटी आणि MBAचे डायरेक्टर डॉक्टर प्रसाद भगणे यांनी आवश्यक ती सर्व तयारी केली आहे. उत्तर रत्नागिरी विभागाचे समन्वयक डॉक्टर संतोष मराठे तसेच सहसमन्वयक डॉक्टर राजेश राजम यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय.
नमस्कार, मी प्राचार्य डॉक्टर अनिता आवटी, ICS कला वाणिज्य महाविद्यालय, खेड. आज आपल्या सहजीवन शिक्षण संस्थेच्या ICS महाविद्यालयाने MBAच्या मदनभाई सुरा इन्स्टिट्यूट इथे मुंबई विद्यापीठाचा 57वा युवा महोत्सव आयोजित केलेला आहे. या महोत्सवामध्ये आपल्याकडे खेड, दापोली, मंडणगड, चिपळूण, गुहागर या 5 तालुक्यांमधील उत्तर रत्नागिरी झोनमधील जवळजवळ 20 महाविद्यालयांचे 325 विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. आज दिवसभरामध्ये विविध प्रकारच्या सांस्कृतिक स्पर्धांचं आयोजन महाविद्यालयाच्या परिसरात करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्ताने विद्यापीठाचा हाच मुख्य हेतू आहे की या सगळ्या स्पर्धांमधनं मुलांना जो आवश्यक असणारा सांस्कृतिक कलागुणांचा जो काही वारसा आहे आपला महाराष्ट्रातला, कोकणातला, तो पुढे यावा. त्यांच्या अंगातले सुप्त गुण जे आहेत ते मुलांचे बाहेर येऊन त्यांनी त्या सगळ्या स्पर्धांमधनं पुढे जावं आणि आपला तसंच आपल्या जिल्ह्याचा, मुंबई विद्यापीठाचं नावलौकिक संपूर्ण महाराष्ट्रभर तसंच संपूर्ण भारतभर करावा ही त्यामागची अपेक्षा असते. आपले मुंबई विद्यापीठाचे विद्यार्थी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत या सांस्कृतिक महोत्सवाच्या माध्यमातून, स्पर्धांच्या माध्यमातून पोहोचलेले आहेत. गेली अनेक वर्ष मुंबई विद्यापीठ आपला प्रथम क्रमांक राष्ट्रीय पातळीवरती या स्पर्धांमध्ये मिळवत आहे आणि अशा प्रकारची ही स्पर्धा खेडमध्ये आपल्या ICS महाविद्यालयाने MBA इन्स्टिट्यूटमध्ये आयोजित करण्याची संधी आम्हाला मुंबई विद्यापीठाने दिली. त्याबद्दल मी मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू माननीय रवींद्र कुलकर्णी सर, प्रकुलगुरू डॉक्टर अजय भांबरे सर, तसेच विद्यार्थी विकास समितीचे डॉक्टर सुनील पाटील सर आणि सांस्कृतिक समन्वयक माननीय निलेश सावे सर या सर्वांचं आभार व्यक्त करते. आणि आजचा हा इव्हेंट इथे झाल्यामुळे आपल्या ह्या नॉर्थ रत्नागिरी झोनमधल्या विद्यार्थ्यांचा कलागुणांना निश्चित वाव मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करते आणि या स्पर्धांना मी शुभेच्छा व्यक्त करते.
छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात अशी प्रवृत्ती कधीच नव्हती. खरं तर ही महाराष्ट्राची प्रवृत्तीच नाहीये, यामुळे अशा प्रवृत्तीला ठेचून काढा असं मत मनसे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांनी व्यक्त केलंय. खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर हे यशस्वी शिंदेच्या दुर्दैवी मृत्यूबद्दल तिच्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी उरण येथे गेले असता त्यांनी हे मत व्यक्त केलंय. रायगड जिल्ह्यातील उरण येथे यशस्वी शिंदे हिची क्रूरपणे आणि निर्घृण हत्या करण्यात आली होती. रायगड पोलिसांनी यशस्वीच्या मारेकऱ्याला शोधून त्याच्या मुसक्या आवळल्या, त्याला आता न्यायालयात शिक्षा होईलच. मात्र थोर पुरुषांच्या महाराष्ट्रात अशी प्रवृत्ती यापूर्वी कधीच झाली नव्हती. खरं तर महाराष्ट्राची ही प्रवृत्तीच नाहीये असं वक्तव्य वैभवजी खेडेकर यांनी व्यक्त केलंय.
खरं तर मी तळकोकणात राहणार आहे, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राहणार आहे, पण एक कोकणकर म्हणून ह्या ठिकाणी मी आलो आहे. ज्यावेळेला कोकणामध्ये एखादी अशी घटना घडते किंवा कळते त्यावेळेला कशाचाही मुलाहिजा न बाळगता मी त्या ठिकाणी पोचतो. म्हणून मी संदेशजी आमचे जिल्हा अध्यक्ष आमचे भोईर साहेबांना म्हटलं की मी तिच्या कुटुंबाला भेटायला येणार आहे. खरं तर आमच्या मायमाऊली शर्मिलाताई या ठिकाणी येऊन गेल्या, त्यांनी घरी भेट दिली. खरं तर अख्खा महाराष्ट्र या घटनेमुळे हळहळतोय. आज आपण पाहिलं असेल की आमच्या तळकोकणामध्ये सगळीच मोठी शहरं बंद आहेत. ठाण्यासारख्या शहरामध्ये बंद आहे, मुंबईमध्ये भांडूप असेल, मुलुंड असेल या ठिकाणी बंद आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये बंद पाळला गेलेला आहे. कारण ही घटना तशी निषेधार्ह आहे. याच्यामध्ये कोणीही कृत्य केलं, कुठल्या समाजाने हे कृत्य केलं हा भाग नाहीये. ही जी प्रवृत्ती आहे ही महाराष्ट्राची प्रवृत्ती नाही आणि ह्या प्रवृत्तीला ठेचण्यासंदर्भात हा आवाज आहे. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा मा जिजाऊंचा महाराष्ट्र आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, सावित्रीबाई फुलेंचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये अशा गोष्टींना थारा नाही आणि म्हणून अख्खा समाज यशस्वीच्या पाठीमागे आहे, तिच्या कुटुंबाच्या पाठीमागे आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी आलो, या कुटुंबाच्या पाठीमागे उभं राहावं आणि समाजातल्या अशा ज्या घटना आहेत यांचा समूळ बिमोड करावा यासाठी माझा प्रयत्न राहील. ज्या ज्या समाजामध्ये ह्या घटना घडतात त्या प्रत्येक समाज बांधवांची ही आता त्यांची हे राहिलेली आहे की त्यांनी ह्या अशा प्रवृत्तीला आळा घातला पाहिजे किंवा अशा घटनांना पायबंद घातला पाहिजे.
तर चिपळूणमध्ये आज कडकडीत बंद पाळण्यात आलाय. यशस्वी शिंदेच्या मारेकऱ्याला लवकरात लवकर फाशी द्या आणि चिपळूणमध्ये काढलेल्या यशस्वी शिंदेच्या समर्थनार्थ मोर्चेकऱ्यांना शिवीगाळ करणाऱ्या महिलेच्या निषेधार्थ आज चिपळूण शहरामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलाय. खेरडी बाजारपेठेमध्ये देखील 100% या बंदला प्रतिसाद मिळताना दिसून येतोय. कुठेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस बंदोबस्त चोख ठेवण्यात आलाय. रायगड जिल्ह्यातील उरण येथे गेल्या काही दिवसापूर्वी झालेल्या यशस्वी शिंदेच्या हत्या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या मारेकऱ्याला लवकरात लवकर फाशी द्या या मागणीसाठी चिपळूण बाजारपेठेतील सर्वच व्यापारी संघटना आता एकवटल्या असल्याचं पाहायला मिळतंय. यशस्वी शिंदे हिच्या मारेकऱ्याला फाशी द्या या मागणीसाठी विश्व हिंदू परिषदेच्या वतीने गुरुवारी चिपळूण येथे निवेदन देण्यासाठी जमलेल्या बांधवांना एका महिलेने शिवीगाळ केल्याची घटना देखील घडली. तरी या प्रकरणी चिपळूण येथील महिलांनी संबंधित महिलेला कडक कारवाई करून तिच्यावरती अदाखलपात्र गुन्हा दाखल करावा अशी मागणी जोर धरून ठेवली आहे. गुरुवारी घडलेल्या या प्रकाराचा निषेध करण्यासाठी आज शुक्रवारी चिपळूण बंदची हाक देण्यात आली आहे. या बंदला शहरातील नागरिकांनी प्रतिसाद देत चिपळूण बाजारपेठेतील सर्व दुकाने बंद ठेवून कडकडीत बंद पाळलाय. यावेळी नागरिकांनी आणि व्यापारी संघटनेने नगर परिषद चिपळूण ते प्रांत ऑफिस असा मोर्चा काढला. एकत्रित या मोर्चाद्वारे प्रांत कार्यालयात जाऊन प्रांतांना निवेदन देत आपला निषेध नोंदवण्यात आलाय.
आपण जे आंदोलन केलेलं आहे या आंदोलनाची रूपरेषा पहिली सांगतो. मुळात हे जे आंदोलन केलेलं आहे ते चिपळूण व्यापारी महासंघटनेच्या वतीनं केलेलं आंदोलन नव्हे, तर हा निषेधाचा हा बंद आहे. मुळात व्यापारी याला कोणत्याही प्रकारची जात नाही, हा सर्व धर्मीय सर्व लोकांचा हा बंद आहे, हा व्यापाऱ्यांचा बंद आहे. आज देशामध्ये आमच्या मुली बाळी बहिणी या फार घाबरलेल्या अवस्थेमध्ये त्यांच्यावर अचानकपणे ज्या अघटित ज्या घटना घडतायत त्याचा निषेध म्हणून संपूर्ण व्यापारी आम्ही चिपळूणचे लोक बंद करत आहोत. हा व्यापार पुऱ्या देशामध्ये हा पहिला असेल की घडलेली घटना, मग ती शीळ फाट्यावर झालेल्या एका मंदिरामध्ये एका आमच्या बहिणीचा तिच्यावर जो अत्याचार झाला तिच्या विरोधात असेल, किंवा का परवाच झालेल्या उरणमध्ये एका आमच्या बहिणीवर झालेला अत्याचार असेल, अमानुषपणे तिच्यावर केलेली तिची हत्या असेल, आणि त्याचबरोबर काही सर्व धर्मीय बांधवांनी त्याचा काल निषेध काढला असताना त्या निषेधाला काही गालबोट लागल असा विकृत विचाराच्या एका महिलेने येऊन जी काय शिवीगाळ करून सर्व धर्मीय लोकांच्या मध्ये सर्वांचा भावना दुखावण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्याच्या त्या प्रवृत्तीच्या विरोधात हा चिपळूण तालुका पूर्ण बंद हा व्यापाऱ्यांचा आहे आणि व्यापाऱ्यांनी स्वतःहून पुकारलेला आहे, तर उत्स्फूर्तपणे हा पाठिंबा दिलेला आहे, असा हा बंद आहे. आता हा बंद आपण छत्रपती शिवराय आराध्य दैवत आपल्या महाराष्ट्राचं अख्ख्या जगाचं ज्यांना न्यायदान केलं त्याच्याजवळ आपण तो न्याय मागणार, आपण त्यांना आपण पुष्प घालून आपण जिल्हाधिकाऱ्यांचे प्रतिनिधी आदरणीय प्रांत साहेबांना त्याचं निवेदन देणार. त्याच्यानंतर आपले DYSP साहेब जे पोलीस अधीक्षकांचे प्रतिनिधी आहेत त्यांना आपण निवेदन देणार आणि आपला आजचा दिवस संपूर्ण दिवस बाजारपेठ बंद हा राहणार आहे. धन्यवाद.
राज्यात लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा पहिला हप्ता येत्या 14 ऑगस्ट रोजी दिला जाणार आहे. गरीब महिलांसाठी या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार दर महिन्याला 1500 रुपये आर्थिक सहाय्य देणार आहे. मात्र या योजनेला मुंबई उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं होतं. या योजनेवरती बराच पैसा खर्च होणार असल्याने या योजनेला स्थगिती देण्यात यावी अशी मागणी याचिकेतून करण्यात आली होती. तसेच या याचिकेवरती तात्काळ सुनावणी करण्याची मागणी देखील याचिकेत करण्यात आली होती. पण आता कोर्टाने त्यास नकार दिलाय. योजनेला स्थगिती देता येणार नाही असं कोर्टाने स्पष्ट केलंय. त्यामुळे सरकारला मोठा दिलासा मिळालाय. नवी मुंबईतील चार्टर्ड अकाउंटंटने लाडकी बहीण योजनेविरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांच्या कोर्टात ही याचिका सादर करण्यात आली होती. यावरती आज सुनावणी झाली. यावेळी कोर्टाने मोठा दिलासा दिलाय. याचिकेवरती तात्काळ सुनावणी करण्यास कोर्टाने नकार दिलाय. तसेच या योजनेला स्थगिती देण्यास देखील कोर्टाने नकार दिलाय. येत्या 14 ऑगस्ट रोजी सरकारी तिजोरीतून लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता दिला जाणार आहे. त्याला देखील स्थगिती देण्याची मागणी करण्यात आली होती, पण कोर्टाने ही मागणी फेटाळून लावली आहे. त्यामुळे येत्या 14 ऑगस्ट रोजी लाडक्या बहिणींच्या बँक अकाउंटमध्ये सरकारकडून दिलेल्या सहाय्याचा पहिला हप्ता टाकला जाणार आहे. आपल्या महाराष्ट्राला महान थोर साधू संतांची परंपरा लाभली आहे. याच परंपरेतील संत समर्थ रामदास स्वामी यांची थोरवी खूप मोठी आहे. सर्वसामान्यांसाठी मनाचे श्लोक आणि दासबोधासारखा महान ग्रंथ लिहिणारे तसेच सुखकर्ता दुःखहर्ता ही दैनंदिन पूजनेतील आरती रचणारे श्री समर्थ रामदास स्वामी यांचे चरित्र प्रथमच रुपेरी पडद्यावरती पाहायला मिळणार आहे. रघुवीर या आगामी चित्रपटाद्वारे समर्थांचा महिमा जगासमोर येणार आहे. या चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख एक नवीन पोस्टर रिलीज करून घोषित करण्यात आली आहे. 23 ऑगस्ट 2024 रोजी रघुवीर सर्वत्र प्रदर्शित होणार आहे. रघुवीरची निर्मिती डायनॅमिक प्रोडक्शन आणि आदित्यम क्रिएशन्सच्या सहयोगाने समर्थ क्रिएशन्स यांनी केली आहे. जय जय रघुवीर समर्थचा मंत्र जपत 23 ऑगस्ट या दिवशी रघुवीर सर्वत्र प्रदर्शित होणार असल्याचं नुकत्याच रिव्हील केलेल्या पोस्टरवरती पाहायला मिळतंय. या चित्रपटाची पटकथा निलेश कुंजीर आणि संगीत नाटक अकादमी पारितोषिक विजेते अभिराम भडकमकर यांनी केली आहे. संवाद लेखनाची जबाबदारी अभिराम भडकमकर यांनी सांभाळली असून सचिन सुहास भावे कार्यकारी निर्माते आहेत. या चित्रपटात विक्रम सोबत ऋतुजा देशमुख, नवीन प्रभाकर, शैलेश दातार, राहुल मेहंदळे, विघ्नेश जोशी, निनाद कुलकर्णी, भूषण तेलंग, वर्षा दांदळे, मौसमी तोंडवलकर, अनुश्री फडणवीस, देव निखारगे, गणेश माने आणि कलाकारही देखील यामध्ये व्यक्तिरेखांमध्ये दिसून येतील.
LTD English medium school खेडमध्ये CBSE अभ्यासक्रमाच्या पहिली आणि दुसरीच्या वर्गातील मुलांनी लोकमान्य टिळक पुण्यतिथी उत्साहात साजरी केली. यावेळी प्रभारी अधिकारी सिद्धी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात निलोफर मॅडम यांनी करत लोकमान्य टिळकांची माहिती मुलांना सांगितली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी भाषणं दिली आणि त्यातून त्यांनी लोकमान्य टिळकांचे विचार सर्वांसमोर व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी इंग्लिश मीडियम स्कूलच्या समन्वयक LC Joy यांनी शुभेच्छा दिल्या आणि विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. या कार्यक्रमातील विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष अहमदभाई मुकादम, वहीद मुकादम, जयेश गुहागरकर, माजिद खदीब, प्रेमल चिखले, चंद्रकिरण वैद्य, पुष्कर नेने, समन्वयक जॉय सर, मुख्याध्यापक सारंग सर, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका कुडाळकर मॅडम आणि शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी शुभेच्छा दिल्या. भंडारी समाजाचा विद्यार्थी गुणगौरव सोहळा उत्साहात पार पडलाय. अखिल भारतीय भंडारी समाज महासंघाचा 28 जुलै 2024 रोजी कित्ते भंडारी सभागृह दादर पश्चिम येथे विद्यार्थी गुणगौरव सोहळा आणि विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी लक्ष अकॅडमीच्या माध्यमातून मार्गदर्शन शिबिर यशस्वीरित्या पार पडलं. या कार्यक्रमात यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. उद्योजक सुधीर भरडकर यांनी अनुभव कथन करून विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर शुभेच्छा दिल्या. भारतीय हवाई दलात सार्जंट पदावरती काम करून देशासाठी योगदान देणारे मिलिंद नरसे यांनी लष्कर सेवेमध्ये कशा संधी उपलब्ध आहेत आणि त्या अनुषंगाने कुटुंबातील सर्व घटकांना कसा फायदा होतो याची माहिती दिली. या समारंभात तिमिरातून तेजाकडे या संस्थेच्या माध्यमातून कोकणात लोकसेवा आयोगाच्या स्पर्धा परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे सत्यवान रेडकर यांचा आणि गीतकार पांडुरंग तथा पप्पा पाटकर या दोन सत्कार मूर्तींचा विशेष सत्कार करण्यात आला. या महासंघाने 12वी, पदव्युत्तर आणि पदवी तसेच विशेष प्रावीण्य मिळवलेल्या गुणवंतांना निशुल्क आजो सभासदत्व बहाल केलं. तर यावेळी मान्यवरांचं स्वागत आणि सन्मान महासंघाचे अध्यक्ष नवीनचंद्र बांदिवडेकर यांनी केलं. संस्था राबवित असलेल्या उपक्रमासोबतच भविष्यात रोजगार, स्वयंरोजगार, होतकरू कलाकारांना नाट्य सिरियल यामध्ये व्यासपीठ उपलब्ध करून देणे आणि गरजवंतांना परवडणाऱ्या किमतीत घरे देण्याचा संकल्प या महासंघाने सोडल्याचं सुतोवाच सहसचिव वैभव तारी यांनी आपल्या प्रास्ताविकात केलं. खेड तालुक्यातील वेरळ येथील श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठान संचलित Shri Samarth Kripa English medium school and junior college CBSE Veral या शाळेमध्ये 1 ऑगस्ट 2024 रोजी लोकमान्य टिळक यांची 104वी पुण्यतिथी साजरी करण्यात आली.
प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर SS Ali यांच्या हस्ते यावेळी लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आलं. प्रशालेतील शिक्षिका नलिनी कांबळे यांनी विद्यार्थ्यांना लोकमान्य टिळकांच्या समाजकार्याविषयी आणि स्वातंत्र्य लढ्याविषयी माहिती दिली. यावेळी संस्थाध्यक्ष सुयश पाष्टे, शालेय व्यवस्थापन समितीचे चेअरमन उदय शेटवे, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर SS Ali, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यावेळेस उपस्थित होते. वर्ल्ड युथ स्किल डेचे औचित्य साधून इन्फिगो I care hospital Khed यांच्यामार्फत आयोजित करण्यात आलेल्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठान संचलित Shri Samarth Kripa English Medium School and Junior College CBSE Veral येथील 9वीमधील सिया शेट्टी हिने प्रथम क्रमांक पटकावलाय. तिच्या या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष सुयश पाष्टे, शालेय व्यवस्थापन समितीचे चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, प्राचार्य डॉक्टर SS Ali यांनी अभिनंदन केलं आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. खेड दापोली मंडणगडचे आमदार योगेशदादा कदम यांच्या पत्नी श्रेयाताई योगेशदादा कदम यांच्या हस्ते राज्यस्तरीय दांगपट्टा पंच परीक्षेत दापोली आणि खेडचे विद्यार्थी उत्तीर्ण झाले, याबद्दल त्यांचा विशेष सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी दापोलीमधील युवती सेना, महिला आघाडी तसेच महिला कार्यकारिणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तायक्वांदो स्पोर्ट्स असोसिएशन रत्नागिरी आणि तायक्वांदो अकॅडमी राजापूर यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या 34व्या महाराष्ट्र राज्य तायक्वांदो स्पर्धेमध्ये श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठान संचलित Shri Samarth Kripa English Medium School and Junior College CBSE Veral येथील 11वीमधील समर्थ सचिन सकपाळ याने कांस्य पदक पटकावले. त्याच्या या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष सुयश पाष्टे, शालेय व्यवस्थापन समितीचे चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, प्राचार्य डॉक्टर SS Ali, क्रीडा शिक्षक यांनी अभिनंदन केलं आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. कोकणी मुस्लिम संघ आणि महिला विंग यांच्यामार्फत SM English medium स्कूलमध्ये डेंटल कॅम्प आयोजित करण्यात आला होता. या कॅम्पमध्ये पहिली ते चौथीच्या क्लासमधील मुलांचे चेकअप करण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार 70 विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले होते. या कॅम्पचे प्रोजेक्ट चेअरमन डॉक्टर आफिया बोलकीस मगजनकर हे होते. या कार्यक्रमाची सुरुवात कुराण पठण करून करण्यात आली. तसेच या शाळेतील प्रिन्सिपल आणि संस्थेचे सेक्रेटरी डॉक्टर अंजुम नाडकर आणि कयूम नाडकर व त्यांचे सर्व स्टाफ यावेळेस उपस्थित होते. कोकणी मुस्लिम संघाचे अध्यक्ष अब्दुल मुत्तलिब घरटे, सचिव सरफराज पांगरकर, महिला सचिव शबनम सुर्वे, खजिनदार रोजी देसाई आणि सहखजिनदार सबा दळवी उपस्थित होते.
हा कार्यक्रम उत्तम होता असे अंजुम नाडकर यांनी सांगितलं. असेच कार्यक्रम राबवत राहा असं देखील त्यांनी सांगितलं. डॉक्टर आफिया हमतुळे पालेकर यांचा देखील यावेळेस आभार कार्यक्रम करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अब्दुल मुतालिब यांनी SM English medium शाळेचे आणि डॉक्टर आफिया हमदुळे पालेकर यांचे आभार व्यक्त केले आणि डॉक्टर आफिया हमदुले पालेकर या देखील कोकणी मुस्लिम संघाच्या सदस्य आहेत असं गौरव उद्गार काढले. खेड तालुक्यातील श्री विघ्नहर्ता क्लिनिकचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. यावेळी या कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्त्या दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या पत्नी श्रेयाताई योगेशदादा कदम यांनी उपस्थिती दर्शवली. तसेच यावेळी डॉक्टर प्रवीण राठोड आणि डॉक्टर शुभांगी राठोड यांना शुभेच्छा देऊन त्यांच्या हातून निरंतरपणे रुग्णसेवा घडो अशी सदिच्छा देखील योगेशदादा कदम यांच्या पत्नी श्रेयाताई योगेशदादा कदम यांनी व्यक्त केल्या. लोकमान्य टिळक पुण्यतिथी आणि अण्णाभाऊ साठे जयंतीचं औचित्य साधून PDG MJF Lions Sunil Sutar यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत Lions Club of Khed City यांच्यातर्फे New English School Mohane, Samarth Kripa English Medium School Veral, जिल्हा परिषद शाळा वेरळ क्रमांक 1 या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी ऐश्वर्या एंटरप्राइजेसच्या मानसी मोरे यांच्या वतीने आरोग्यविषयक शिबिर आणि सॅनिटरी नॅपकिनचं वाटप करण्यात आलं. यावेळी या शाळेमधील सर्व विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य, वही, पेन, पेन्सिल आणि चॉकलेटचे देखील वाटप करण्यात आले. यावेळी क्लबचे अध्यक्ष सुरेश चिकणे, उपाध्यक्ष विनोद मोरे, लायन्स विवेक कदम, ऐश्वर्या एंटरप्राइजेसच्या Manali More, Kanchan More, More sales and furniture Swati More, वेरळच्या सरपंच घाडगे मॅडम, सदस्य कदम, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, महाविद्यालयातील मुख्याध्यापक, शिक्षक, ग्रामस्थ आणि विद्यार्थी उपस्थित होते.